हाय, हॅलो, नमस्ते एव्हरीवन. तर तुम्हाला सुद्धा जर एकाच दिवसामध्ये दोन ते तीन किलो वजन शंभर टक्के कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण आज मी तुमच्यासोबत शंभर टक्के एका दिवसात दोन ते तीन किलो वजन कसं कमी करायचं आणि ट्रायड आणि टेस्टेड असा हा डाएट प्लॅनसुद्धा आहे. आणि आज ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत त्या शंभर टक्के तथ्य आहे, त्याच्यामध्ये कुठलंही मिथ नाही आहे, खोटं काहीच त्याच्यामध्ये नाही आहे, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. पण त्याआधी जर तुम्हाला चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, कारण असेच वेगवेगळे व्हिडिओ ज्याच्यामध्ये खूप सायंटिफिकली आपण वेगवेगळे डाएट प्लॅन शेअर करत असतो ते फॉलो करून तुम्ही तुमच्या शरीरामध्ये खूपच चांगला असा बदल झालेला पाहू शकता. भरपूर व्हिडिओज आहेत, तुम्ही जर जाऊन पाहिले तर आपले व्हिडिओ चांगले व्हायरलसुद्धा गेलेले आहेत. बरेच लोक ते ट्रायसुद्धा करत आहेत आणि त्यांना रिझल्टसुद्धा त्याच्यातून चांगले मिळत आहेत. नक्की जाऊन तुम्ही व्हिडिओज चेक करा. तर आजचा जो डाएट प्लॅन आहे तो हंड्रेड पर्सेंट ट्रायड आणि टेस्टेड असा डाएट प्लॅन आहे. म्हणजे आज जे मी तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला असं वाटत असेल की हे खोटं आहे, हे मिथ आहे किंवा हे मी काहीतरी उगाचच चेष्टेत बोलते की काय, तर असं नाही आहे. मी जे बोलतेय त्याच्यामध्ये शंभर टक्के तथ्य आहे. तुमचं एका दिवसात, हो फक्त एका दिवसामध्ये दोन ते तीन किलो वजन कमी होणार आहे. ठीक आहे, तर ते कसं, तर तुम्हाला त्याच्यासाठी करायचा आहे नो सॉल्ट डे. ठीक आहे, आता नो सॉल्ट डे का करायचा, कशासाठी करायचा, त्याने तुमच्या बॉडीवरती काय परिणाम होतो किंवा कोणत्या गोष्टींचा फायदा तुम्हाला होतो आणि कशा पद्धतीने तुमचं या गोष्टीमधून, या नो सॉल्ट डेमधून तुमचं कशा पद्धतीने दोन ते तीन किलोपर्यंत वजन एकाच दिवसात कमी होतं, या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये मी आता शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, खूप महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे नो सॉल्ट डे म्हणजे काय असतं, तर आपल्या शरीरामध्ये आपण डेली आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आपण दररोज मीठ खात असतो. असं आपल्या आयुष्यात एकही दिवस जात नाही की आपण मिठाचं अन्न खाल्लेलं नाही आहे. मीठ आपण डेली आपल्या आहारामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ दिवसभर खात असतो, कधीच आपण तो स्किप करत नाही. तर मीठ जे आहे त्याच्यामध्ये भरपूर जास्त प्रमाणामध्ये जो महत्त्वाचा कंपोनंट असतो तो असतो सोडियम. आणि सोडियमचे आपल्या बॉडीला जितके बेनिफिट आहेत तितकेच आपल्या बॉडीसाठी ते जास्त झालं, जर सोडियमची मात्रा जर बॉडीमध्ये जास्त झाली तर त्याचं हानिकारक परिणामसुद्धा आपल्या बॉडीवरती होत असतात. जसं की काय, तर पोट फुगणे, इन्फ्लामेशन होणे, ब्लॉटिंग होणे, हातपाय सुजणे किंवा चेहरा वगैरे फुगणे, अशा बऱ्याच पद्धतीच्या ज्या समस्या होतात त्या सोडियमच्या अतिरेक प्रमाणामुळे होत असतात. म्हणजे त्यामुळे आपल्या शरीरावरती सूज आल्यासारखं वाटतं, म्हणजे आपल्याला खूप असं फ्लफी फ्लफी झाल्यासारखं फ्लफीनेस येतो बॉडीमध्ये. तर मग हे सगळं झालं सोडियमच्या अतिरेक झाल्यामुळे, म्हणजे सोडियम तुमच्या बॉडीत जास्त झाल्यामुळे. मग याच्यावरती उपाय काय? याच्यावरती उपाय काय तर याच्यावरती एकच उपाय, आठवड्यातून एकदा तुम्हाला करायचा आहे नो सॉल्ट डे. म्हणजे त्या दिवशी तुम्हाला दिवसभरामध्ये अजिबातच मिठाचा कणसुद्धा खायचा नाहीये. त्याच्यामुळे बेनिफिट काय होणार आहे ते तुम्हाला सांगणारच आहे, पण आपण जे प्रोसेस्ड फूड खातो, जे बाहेरचे आपण पुढे पॅकेट्स वगैरे आणून खातो, कुरकुरे, चिप्स किंवा ब्ला ब्ला एक्सेट्रा, भरपूर अशा गोष्टी असतात ज्या प्रोसेस्ड थिंग्स असतात, त्याच्यामध्ये सोडियमची मात्रा सगळ्यात जास्त असते आणि अशा पद्धतीचं अन्न खाल्ल्यामुळे, स्नॅक्स खाल्ल्यामुळे आपल्या बॉडीमध्ये फ्लफीनेस वाढतो, म्हणजे आपल्याला फुगल्या फुगल्यासारखं वाटतं शरीर. मग अशा वेळी तुम्हाला काय करायचंय, आठवड्यातून एक दिवस म्हणजे वीकमधला एक दिवस कोणताही तुम्ही निवडा, तो संडे असू शकतो किंवा कोणताही वार असू शकतो, ठीक आहे. तर त्या दिवशी तुम्हाला अजिबात, जे आता मी तुम्हाला डाएट प्लॅनसुद्धा सांगणार आहे, त्या दिवशी तुम्हाला काय खायचं आहे नो सॉल्ट डेच्या दिवशी, जेणेकरून तुमचं दोन ते तीन किलो वजन कमी होणार आहे. तर त्या दिवशी तुम्हाला अजिबात जे जे मी सांगणारे अन्न त्याच्यामध्ये कसल्याच पद्धतीचं मीठ तुम्हाला ॲड करायचं नाही आहे, म्हणजे त्या दिवशी पूर्ण तुम्ही मीठ खायचंच नाही, ठीक आहे. मग त्यामुळे काय होणार आहे, ज्या दिवशी तुम्ही मीठ खाणार नाही त्या दिवशी म्हणजे बिना मिठाचं जेवण खाल्ल्यामुळे बॉडीतली जी वॉटर रिटेन्शनची समस्या असते ती दूर होते. म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी शरीरामध्ये साठलेलं असतं, ज्याच्यामुळे पोट वगैरे फुगल्यासारखं वाटतं, बॉडी फुगल्यासारखी वाटते, असं जड जड वाटतं, तर त्या सगळ्या समस्या दूर होणार आहेत, वॉटर रिटेन्शन संपूर्ण दूर होणार आहे आणि तुम्हाला वाटणार आहे एकदम हलकं हलकं. तर ज्या दिवशी तुम्ही मीठ अजिबात खाणार नाही आहात त्या दिवशी तुम्हाला सारखं सारखं वॉशरूमला जावं लागणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या बॉडीतलं जे वॉटर रिटेन्शन असतं ते दूर होतं. शिवाय तुमची स्किन चांगली होते भरपूर पाणी पिल्यामुळे. त्या दिवशी तुम्हाला खूप पाणी प्यायचं आहे ज्या दिवशी तुम्ही मीठ खाणार नाही आहात. मग तुमचं शरीर पूर्ण जे असतं ते डिटॉक्स होतं, स्किन चांगली होते, फेसवरती छान ग्लो येतो. याचबरोबर किडनीच्या समस्या असतील त्या दूर होतात. किडनी जी आहे ती तुमची किडनी जी आहे ती हेल्दी होते आणि त्याचबरोबर बी पी तुमचा आहे तो नॉर्मल होतो. याचबरोबर डायजेशन चांगलं होतं, हार्ट जे आहे तुमचं ते चांगलं काम करतं, फ्रेश वाटतं तुम्हाला, एनर्जेटिक वाटतं, याचबरोबर तुमचा उत्साह वाढतो. आळस वगैरे येत असेल तर आळशीपणा तुमच्यातला दूर होतो. तर असे भरपूर सारे बेनिफिट आहेत या एका दिवसाच्या नो सॉल्ट डेचे. त्यामुळे हा नो सॉल्ट डे तुम्हाला आठवड्यातून एकदा करायचाच आहे तुमच्या बॉडीच्या हेल्थसाठी किंवा तुमच्या एक्स्ट्राचं जे वेट आपलं वाढलेलं असतं एक्स्ट्राचं काही खाण्यामुळे, तर ते दूर करण्यासाठी. त्याचबरोबर तुमची मेंटल क्लॅरिटीसुद्धा वाढते आणि सोबतच ज्यांचं वेट स्टक झालेलं असेल, वेट लूजच होत नसेल, म्हणजे काहींचं असं असतं ना की महिनाभर मी वेट लॉस करत आहे, डाएट प्लॅन फॉलो केला, महिनाभर वेट लॉस झालं पण नंतर वेट स्टक झालं एका ठिकाणी आणि वेट लॉस होतच नाही आहे, तर अशा वेळी तुम्ही एक दिवस नो सॉल्ट डे करून बघा, तुमचं वेट लगेचच कमी व्हायला सुरुवात होते.
आणि तुमचं वेट पुन्हा एकदा कमी व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, तर नो सॉल्ट डेचे भरपूर असे बेनिफिट आहेत, तर ते तुम्हाला नक्की एक दिवस करून बघायचं आहे. आणि या दिवशी तुम्हाला काय काय खायचं आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचा डाएट घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये अजिबात मीठ तुम्हाला ॲड करायचं नाही आहे. हा जेव्हा तुम्ही नो सॉल्ट डे करणार आहात त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे, आता उद्या तुम्ही नो सॉल्ट डे करणार आहात तर आदल्या रात्री तुम्हाला आदल्या दिवशीच्या रात्री तुम्हाला एक कप ग्रीन टी घ्यायचा आहे. ठीक आहे, यानंतर दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या तुम्हाला काय करायचं आहे, गरम पाणी प्यायचं आहे. एक ते दोन ग्लास मस्त छान तुम्ही गरम पाणी प्या. नंतर तुम्हाला करायचा आहे एक तासानंतर ब्रेकफास्ट. ठीक आहे, तर ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं मग, ब्रेकफास्टमध्ये ओट्सचं जे पोरीज असतं म्हणजे दुधामध्ये ओट्स सोक करून त्याच्यावरती फ्रूट्स वगैरे ॲड करून ते तुम्हाला खायचं आहे. रेसिपी इथे व्हिडिओमध्ये मी दाखवतेच आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा मी रेसिपीज शेअर करत असते, म्हणजे रेसिपीजसोबत डाएट प्लॅन मी सांगत असते, त्यामुळे रेसिपीजसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतात. तर अशा पद्धतीचं ओट्सचं पोरीज तुम्हाला तयार करायचं आहे, त्याच्यावरती तुमच्या आवडीचे फ्रूट्स ॲड करा आणि ते तुम्हाला एक बाउल भरून खायचं आहे, पण ते तुम्हाला खूप हळूहळू खायचं आहे. म्हणजे अजून एक जो फॉर्म्युला आहे वेट लॉसचा तो म्हणजे बत्तीस बार फॉर्म्युला असं त्याला म्हणतात. तर बत्तीस बार याचा अर्थच हा होतो हळूहळू खायचं आणि जे तुम्ही खाल ते बत्तीस ते पस्तीस वेळापर्यंत तुमचं चावलं गेलं पाहिजे, बत्तीस वेळापर्यंत. म्हणजे जे तुम्ही अन्न खाता त्याचं पूर्ण पाणी तयार होतं आणि ते पाणी असतं म्हणजे पूर्ण पाणीच खाल्ल्यासारखं, म्हणजे पाणी जसं तुम्हाला माहिती आहे पाणी असेल तर त्याचं काही वेट वगैरे वाढणार नाही, ते निघून जाणार पटकन आणि तुमचं वजन कमी व्हायला त्या फॉर्म्युल्यामुळे हेल्प होणार आहे. त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्ही जे खाल, म्हणजे फक्त नो सॉल्ट डेच्या दिवशीच नाही, डेलीसुद्धा इतर वेळी जर तुमच्याकडे वेळ असेल पुरेसा जेवणासाठी आणि तुमचं वजन तुम्हाला कमी करायचं असेल, वाढू द्यायचं नसेल, तर तुम्ही या फॉर्म्युल्याने दिवसभराचं जे जेवण असेल ते घेत जावा. म्हणजे बत्तीस बार फॉर्म्युल्याने तुम्ही जेवण चावायचं आहे, जेणेकरून तुमचं वजन पटपट कमी व्हायला तुम्हाला मदत होते. तर मग ब्रेकफास्टमध्ये हे घ्यायचं आहे. बत्तीस बार फॉर्म्युलामध्ये तुम्ही चावल्यामुळे म्हणजे पट हळूहळू खायचं आणि खूप जास्त वेळा तो घास चावून त्याचं पाणी पाणी केल्यामुळे तुम्हाला तीन चार तास अजिबात भूक लागणार नाहीये. ठीक आहे, त्यामुळे मग आता तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुमचा ब्रेकफास्ट होईल त्यानंतर पुन्हा तुम्हाला अर्ध्या एका तासाने एक कप ग्रीन टीचा घ्यायचा आहे. नंतर लगेच तुम्हाला दुपारच्या टायमिंगला दोन तीन वाजता जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा तुम्हाला लंच घ्यायचा आहे. लंचमध्ये तुम्हाला सिंपल अशी बेसनाचे जे चिले असतात ते तुम्हाला करायचं आहे एकच. ठीक आहे, एकच बेसन चिला खायचा आहे. त्याच्यासोबत तुम्ही त्याच्यामध्ये भरपूर व्हेजिटेबल्स ॲड करू शकता आणि लो फॅट दही तुम्ही त्याच्यासोबत खाऊ शकता. जसं की तुम्हाला सांगितलं सॉल्ट ॲड करायचं नाही आहे, त्यामुळे ह्या बेसन चिल्यामध्ये तुम्हाला कसल्याही पद्धतीचं सॉल्ट ॲड नाही करायचं, पिंक नाही, ब्लॅक नाही, कुठलंच नाही.
डायरेक्ट तुम्हाला बेसनचे चिला बनवायचा आहे आणि तो दह्यासोबत तुम्हाला खायचा आहे. ठीक आहे, सोबत तुम्ही सॅलड खाऊ शकता आणि पुन्हा एकदा हे सुद्धा तुम्हाला बत्तीस बार फॉर्म्युलाने हळूहळू चावून चावून खायचं आहे. वेळ लागू दे, अर्धा तास अर्धा तास म्हणजे पस्तीस मिनटं तरी तुम्हाला जेवायला लागली पाहिजेत, इतकं हळूहळू तुम्हाला ते खायचं आहे. नंतर पुन्हा एकदा लंचनंतर एका तासाने तुम्हाला घ्यायची आहे ग्रीन टी आणि ग्रीन टी घेतल्यानंतर मग तुमचा लंच वगैरे सगळं झालं, त्यानंतर तुम्हाला जर झोपायची सवय असेल तर तुम्ही आरामात झोपू शकता मस्त दोन तीन तास, एक दोन तास जे काही तुम्ही झोपत असाल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, मस्त छान झोपून जायचं आहे. यानंतर मग संध्याकाळी काय का इव्हनिंग वगैरे तर काही नाही, डायरेक्ट रात्रीचं जेवण म्हणजे डायरेक्ट तुम्हाला सात आठ वाजता डायरेक्ट डिनर करायचा आहे. तर आता डिनरमध्ये पुन्हा एकदा तुम्ही बिना मिठाचा ओट्सचा चिला बनवू शकता किंवा पुन्हा एकदा बेसनचा एक चिला, त्याच्यासोबत दही, सॅलड तुम्ही खाऊ शकता. आणि हे सुद्धा तुम्हाला बत्तीस बार फॉर्म्युलाने हळूहळू खायचं आहे. आणि तिथेच तुमचं दिवसभराचं जे नो सॉल्ट डे असतो तो कंप्लीट होतो आणि रात्री पुन्हा एकदा तुम्हाला झोपायच्या आधी एक कप ग्रीन टी घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही नेक्स्ट डे तुमचं वजन चेक करायचं आणि आदल्या दिवशी जेव्हा तुम्ही सुरू करताय म्हणजे आदल्या रात्री की नो सॉल्ट डे, त्या दिवशी तुम्हाला एकदा वजन चेक करायचं आहे. तुम्हाला तुमच्या वजनामध्ये दोन ते तीन किलो वजन कमी झालेलं दिसेल, पण अर्थातच हे तुमचं पर्मनंट वेट लॉस असणार नाही, कारण हे तुमचं एका दिवसामध्ये कमी झालेलं दोन ते तीन किलो वजन आहे. अर्थातच ते वेट दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही नॉर्मल तुमचं जेवण खायला सुरुवात कराल तेव्हा तुमचं ते हिट बॅक होणार आहे, म्हणजे ते जे तुमचं वजन आहे कमी झालेलं ते पुन्हा तुमचं वापस येणार आहे. पण एका दिवसात पूर्णच्या पूर्ण तीन किलो वजन वापस येणार नाहीये, जेवढं तुमचं तीन किलो कमी झाले ते संपूर्ण वजन परत येत नाही, त्याच्यातलं एक ते दीड किलोच वजन पूर्ण येणार आहे. म्हणजे एका दिवसामध्ये तुम्हाला एक ते दीड किलो वजनाचा तर फायदा होतोय. अशा पद्धतीने आठवड्यातून एकदा तुम्ही नो सॉल्ट डे करून तुमचं वजन झटपट कमी करू शकता आणि ज्याचे सायंटिफिक रिझन आहेत आणि बॉडीला सुद्धा तुमच्या चांगले बेनिफिट आहेत. तुमची बॉडी चांगली चिरतरुण राहते आणि छान हेल्दी राहते. तर आजच्या डाएट प्लॅनमध्ये एवढंच होतं, काही थोडासा वेगळा पण खूप जास्त महत्त्वाचा असा इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ होता. नक्की प्रत्येकाने हे आठवड्यातून एकदा ट्राय केलंच पाहिजे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली मेंबर्ससोबत, फ्रेंड्ससोबत आणि त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ छान होता तर मला एक कमेंट नक्की करून सांगा की कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि नक्की ट्रायसुद्धा करून बघा, शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते, भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye bye.